नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात आता राजकीय घडामोडींना चांगलाच वेग आलेला आहे. शिंदेच्या शिवसेनेचा खेळ जवळपास संपलेलाच आहे. भाजप आता शिंदेचा करेक्ट कार्यक्रम करणार असंच दिसतंय. नेमकं घडलंय काय, आपण जाणून घेऊया. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून शेअर करा. तर मित्रांनो, या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या अवघ्या काही महिन्यावरती येऊन ठेपल्या आहेत. आचारसंहिता कोणत्याही क्षणी लागू शकते आणि अशातच आता भारतीय जनता पक्ष महायुतीमध्ये सर्व काही अलबेल असताना दिसत आहे. एकीकडे उध्दव ठाकरे यांची साथ सोडत असताना भारतीय जनता पक्षाने वेगवेगळे आश्वासनं एकनाथ शिंदे यांना दिली. शिंदे गटात गेलेले आमदार आता नाराजीची सरळ सरळ आणि उघड असेपणे नाराजी व्यक्त करत आहे. यातूनच आता भारतीय जनता पक्ष यांनी शिंदेच्या शिवसेनेवरती कसा कब्जा केलाय हेच वारंवार दिसून येते. 8 दिवसामध्ये, 10 दिवसामध्ये दिल्लीवारी एकनाथ शिंदे यांना करावे लागत आहे. यातूनच शिंदे ही शिंदेची शिवसेना की भाजपची शिवसेना असाही प्रश्न आता राजकीय वर्तुळात रंगू लागलेला आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री जरी असले तरी एकनाथ शिंदे अमित शहा आणि मोदी यांच्या विरोधात कुठलाही निर्णय घेऊ शकत नाही. याचमुळे तर दुसरीकडे आता ठाकरे बंधू एकत्र आल्याने शिंदे गटाची चांगलीच डोकेदुखी वाढली आहे. शिंदे गटांना या ठिकाणी धक्का बसलाय तो म्हणजे दोन ठाकरे बंधू एकत्र आल्याने मुंबई महापालिकेचा सर्वे आता या ठिकाणी समोर आला आहे आणि शिंदेचे धाबे दणाणलेले दिसत आहेत. एकीकडे भारतीय जनता पक्षाने स्पष्ट भूमिका मांडलेली आहे की ज्या ठिकाणी आम्हाला गरज आहे, त्या ठिकाणी फायदा आहे, त्याच ठिकाणी युती होणार आणि बाकी सगळीकडे स्वतंत्र निवडणूक लढणार. म्हणजेच ज्या ठिकाणी गरज आणि फायदा आहे त्याच ठिकाणी भारतीय जनता पक्ष युती करणार आहे. एकीकडे भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जाऊन शिंदेंना निवडणूक लढावी लागेल तर दुसरीकडे दोन ठाकरे बंधू यांचाही या ठिकाणी सामना करावा लागेल. ठाकरे बंधूंची ताकद मुंबई, नवी मुंबई, ठाणे यामध्ये बऱ्यापैकी आहे. त्याचमुळे आता शिंदे गट मात्र चांगलाच अडचणीत सापडला आहे. करायला गेलं एक आणि झालं भलतंच असं काहीतरी म्हणावे लागेल. त्याचमुळे शिंदेच्या दिल्ली दरबारी वाऱ्या वाढल्या आहेत. त्यामुळे आता शिंदेचा भाजप आपल्या फायद्यासाठी वापर करतात आणि काम झालं की शिंदेंना वाऱ्यावर सोडून देतात, अशीच राजकीय वर्तुळात चर्चा आहे. तर मित्रांनो, आपल्याला यावर काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.